दोघं निवांत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. तोच ध्रुवचा फोन वाजतो. त्याला जाग येते आणि तो पटकन फोन उचलतो आणि बाहेर जातो. धानीला गाढ झोप लागल्यामुळे तिला फोनचा आवाज येत नव्हता. साहिलचा फोन होता. खरंतर तो मॉलमध्ये गेल्यानंतर त्याला रिपोर्टरनी खूप प्रश्न विचारले होते. आणि त्याने विचार करून काहीतरी निर्णय घेऊन साहिलला मेसेज केला होता आणि आता त्या बाबतीत बोलण्यासाठी साहिलने त्याला फोन केला होता. ते दोघं बराच वेळ बोलत होते. इकडे ध्रुवचे बाबा खूप रागात होते कारण ध्रुवने अजून पण त्यांना कॉल बॅक केलेला नव्हता. पण त्याची आई मात्र खूप हॅपी होती कारण नक्षत्रासारखी सून त्यांना मिळाली होती. इकडे रेवती आणि तिच्या आईने मिळून एक प्लॅन केला आणि त्या प्लॅनबद्दल त्यांनी बाबांना काही सांगितले नाही. त्यांनी त्यांना लागणारं सामान घेतले आणि त्या दोघी जायला निघाल्या. जात असतानाच बाबा समोर होते पण त्यांना काहीही सांगितले नाही आणि बाहेर जायला लागल्या. तोच त्यांचा जोरदार आवाज त्या दोघींच्या कानी पडला आणि त्या दोघी थांबल्या. बाबा काही बोलतील त्याआधी आई त्यांच्याकडे पाहत तुम्ही आता काहीही बोलणार नाही आणि आम्ही कुठे जातोय हे पण विचारणार नाही. एकदम शांत राहायचं. आई आज त्यांना खडसावून बोलत होती आणि ते शॉकमध्ये होते कारण आई असं बाबांसोबत कधीही बोलली नव्हती. रेवती पण आईचं बोलणं ऐकून शॉक होती. शामराव एक शब्द पण बोलत नाही आणि आईनी रेवतीचा हात पकडला आणि त्या घरातून बाहेर निघून गेल्या. ध्रुवचे बोलणे झाले आणि तो पुन्हा बेडवर आडवा झाला आणि पडल्या पडल्या त्याचा डोळा लागला. काही वेळाने धानीला जाग आली. तिने पाहिले तर ध्रुवचा एक हात तिच्या पोटावर होता. तिने त्याचा हात बाजूला केला आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवले आणि फ्रेश व्हायला निघून गेली. फ्रेश होऊन खाली आली. तिने तिच्यासाठी मस्त आल्याचा चहा ठेवला. तोच काकू पण आल्या तसं तिने एक कप अजून वाढवला. चहा झाल्यावर एक कप काकूला दिला आणि एक कप तिने घेतला. काकू चहा पिणार तोच काकांनी आवाज दिला तशा काकू कप घेऊन तिकडे निघून गेल्या. धानी हॉलमध्ये आली आणि सोफ्यावर बसली आणि टीव्ही चालू केला. मस्त साँग ऐकत होती. इकडे ध्रुवला पण जाग आली. त्याने बेडवर पाहिले तर त्याला धानी दिसली नाही. तो उठून फ्रेश व्हायला गेला आणि काही वेळाने खाली आला. त्याला धानी हॉलमध्ये बसलेली दिसली. तो तिच्या जवळ येऊन बसला आणि शोल्डरवर हात ठेवत त्याने तिला जवळ ओढले. धानी दचकून अहो काय करताय आपण हॉलमध्ये आहोत. मग काय झालं बायको, इथे तू आणि मी सोडले तर कोणीच नाहीये. तोच त्याने धानीच्या हातातील कप घेतो आणि धानी काही बोलणार तो कप घेऊन सिप घेतो. धानी त्याच्याकडे पाहत अहो कॉफी नाहीये चहा आहे. ध्रुव हसत वाव माझ्या बायकोला चहा पण खूप भारी बनवता येते. खूप टेस्टी लागतोय. धानी आता उद्यापासून सकाळी मी पण तुझ्यासोबत चहा पिणार. हे ऐकून धानीला खूप आनंद होतो. ते एक एक करून दोघं चहा संपवतात. तोच काकू घाईघाईमध्ये किचनमध्ये आल्या आणि फ्रीजमध्ये काय काय आहे ते चेक करू लागल्या. काकूंनी बराच सामान काढून बाहेर काढून ठेवला. धानी कप किचनमध्ये ठेवायला आली होती आणि काकूंना गोंधळलेलं बघून काकूंना काही विचारणार तोच ध्रुवने तिला आवाज दिला. रूममध्ये ये. तिने पटकन कप ठेवला आणि ती काकूंशी काही न बोलता रूममध्ये निघून गेली.
त्यांनी केलेली शॉपिंग एक एक करून ध्रुव पाहत होता. तोच धानी पण येते. त्याने सगळ्या वस्तू समोर काढलेल्या होत्या. त्या बघून धानी त्याच्याकडे पाहत, अहो काय हे आता का काढले तुम्ही? ध्रुव तिच्याकडे पाहत, अगं मी चेक करत होतो काही राहिले तर नाही ना म्हणून. म्हणजे काही राहिले असेल तर ते नंतर आणून देईल तुला मी. आणि माझी बायको आता या सगळ्यांची हळूहळू सवय करून घे. आणि घे म्हटले की घ्यायचे, नाही म्हणायचे नाही. आणि तुझा नवरा खूप श्रीमंत आहे त्यामुळे तू पैशांची काळजी करू नकोस. ती ध्रुवचं बोलणं ऐकत होती. धानी मनात विचार करत, खरंच किती नशीबवान आहे मी की ध्रुव तुम्ही मला भेटलात. तुमच्या एवढं प्रेम आजपर्यंत कोणीच माझ्यावर केलं नाही. खरंच खूप लकी आहे मी, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात. ती मनात बोलत होती. ती उठली आणि त्याला घट्ट मिठी मारली. हे अचानक घडल्यामुळे ध्रुव पण गोंधळला. पण त्याने जास्त विचार न करता तिला मिठीत घेतले आणि तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवू लागला. आता धानीला भरून आले होते आणि ती रडायला लागली. त्याला समजले ती रडत आहे ते बघून त्याने पटकन तिला मिठीतून बाजूला केले. आणि तिचा चेहरा ओंजळीत घेतला. शोना काय झालं, का रडतेय तू? प्लीज तू रडू नकोस, मी तुला रडताना नाही पाहू शकत. ध्रुव पण इमोशनल होऊन बोलत होता. त्याने तिचे अश्रू पुसले तरी ती रडत होती. शोना काय झाले सांगशील का? धानी मात्र शांत होती, काहीच बोलत नव्हती. त्याने पुन्हा तिला मिठीत घेतले आणि तिला शांत करू लागला. हळूहळू धानी पण सावरली. तिला शांत बसलेलं बघून ध्रुवने तिला बाजूला केले आणि पुन्हा तिचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या कपाळावर किस केले. धानी आपलं पुन्हा लग्न होणार आहे. तू हॅपी तर आहेस ना? ती पण त्याच्या डोळ्यात पाहत हो म्हणते. बरं मग लग्नासाठी काय काय कपडे घ्यायचे काही विचार केला आहे का? ती निरागसपणे, नाही काहीही विचार केला नाही आणि कपड्यांबद्दल मला जास्त काही माहिती पण नाही. तिचं ते निरागस बोलणं ऐकून ध्रुव हसायला लागला. त्याला हसताना बघून धानी त्याच्याकडे पाहत, काय झालं असे का हसत आहात? नाही नाही काही नाही. तो हळू आवाजात, माझी बायको खरंच खूप वेडी आहे. तो शांत होत, बरं तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मग कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचे नाही. त्या दोघांची बराच वेळ नोकझोक चालू होती. अहो आज तुम्ही काकूंना काही स्पेशल बनवायला सांगितले आहे का? नाही म्हणजे मी मगाशी चहाचे कप किचनमध्ये ठेवायला गेले होते तर काकूंनी बराच सामान बाहेर काढून ठेवला होता. म्हणजे बघा ना आपण जेवण करणारे दोघं आणि काका काकू. मग काकूंनी एवढं सामान का काढलं असेल? ध्रुव हसत, थांब तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. बरं माझा मोबाईल आण. ती उठून त्याचा मोबाईल आणते आणि त्याच्याकडे देते. अगं मला का देतेस, चालू कर फोन. तशी ती त्याच्या फोनकडे पाहते. ध्रुव हसत, मी तुझा आहे ना, मग माझ्या सगळ्या गोष्टींवर पण तुझाच हक्क असेल. कर चालू फोन. आणि ती बटन दाबते. तो तिला पासवर्ड सांगतो तसा फोन अनलॉक होतो. आता तुझ्या सासूबाईला फोन लाव. तशी ती पुन्हा डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. अगं पाहतेस काय, तुला उत्तर हवं आहे ना? ती फोन लावते. रिंग जात असते. ध्रुवचा फोन बघून आईला आनंद होतो कारण वर्षातून एक दोनदा फोन करणारा तो आज तिला फोन करणार होता.
आणि याआधी पण तिच्यासोबत बोलला होता म्हणून त्या आनंदाने फोन घेतात आणि तो बोलायला लागतो. आई. त्याच्या तोंडून आई ऐकून त्यांना पण भरून येतं. पण त्या स्वतःला सावरत, ध्रुव मी बंगलोच्या जवळच आहे. काही महत्त्वाचं नसेल तर आल्यावर बोलूया. आणि नेमाकाकांना आम्ही तिकडे येतोय हे पण कळवले आहे मी. ध्रुव हसत, बरं ठीक आहे. आणि तो फोन ठेवतो. ध्रुव धानीकडे पाहत, मिळाले का उत्तर? धानी मान हलवून मिळाले, आई इकडे येताय. तसं तिला आनंद झाला पण आतून घाबरलेली होती. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून ध्रुव हसत, धानी चिल, जास्त विचार करू नकोस. मला माहिती आहे तुझ्या मनात काय विचार सुरू आहे ते. धानी तू फक्त माझा विचार कर. हा तुझा नवरा प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबतीला असेल. तिचं मन डायव्हर्ट करण्यासाठी, बायको आता तुझी सासूबाई येणार आहे तर अशीच ड्रेसमध्ये बसणार आहेस का? चल एक साडी देतो आणून, ती घाल तू. आणि साडी नेसायला जमत नसेल तर मी नेहमीच तुझी मदत करायला तयार आहे. तशी धानी उठून त्याला फटका मारते. तसा ध्रुव खोटं खोटं लागल्याचं नाटक करतो. तशी धानी त्याच्याजवळ जात, खूप जोराने लागलं का? आणि ध्रुव हसत तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि मिठीत घेतो. धानी आई आल्यावर तुला कळेलच ती कशी आहे. जास्त विचार करू नकोस. बरं चल मी तुला माझ्या आवडीची साडी काढून देतो. आज तू तीच नेस. आणि तो तिचा हात पकडून कपाटाजवळ घेऊन जातो आणि तिला रेड कलरची सुंदर अशी साडी तिच्या हातात देतो. साडी खूप सुंदर असते. धानीला पण खूप आवडते. धानी तिचं आवरायला निघून जाते. इकडे ध्रुवला फोन येतो आणि तो गॅलरीमध्ये जाऊन बोलत असतो. इकडे धानी तिचं आवरत असते. तिच्या लांब सडक केसांची वेणी घालते. भांगेत त्याच्या नावाचा सिंदूर, कपाळावर टिकली, डोळ्यात काजळ, ओठांवर हलकीशी लिपस्टिक. सिंपल मेकअपमध्ये पण ती कमालीची सुंदर दिसत होती. ध्रुवचं बोलणं झाल्यानंतर तो आत येतो आणि त्याचं लक्ष आरशासमोर उभ्या असलेल्या धानीकडे जातं आणि तो भान हरपून तिच्याकडे पाहतो, कारण ती त्या रेड कलरच्या साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. तो तिच्याजवळ जाऊन, बायको आज काय मारायचा प्लॅन आहेस का? कसली हॉट दिसतेय तू. तशी धानी लाजते. त्याने तिला मागून मिठी मारत दोन्ही हात तिच्या पोटावर गुंफले. त्याच्या हाताचा स्पर्श होताच तिच्या अंगात एक शिरशिरी आली. त्याचे ओठ तिच्या मानेवरून फिरू लागले आणि त्याच्या स्पर्शाने तिला छान वाटत होतं. तो तिच्या समोरून येऊन उभा राहिला आणि तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि तिला किस करू लागला. धानी पण त्याला साथ देत होती. काही वेळाने बाजूला होतात. ध्रुव तिच्या ओठांची पसरलेली लिपस्टिक पुसत सॉरी बायको म्हणतो. धानी पण त्याच्या ओठांना लागलेली लिपस्टिक पुसते. तोच रेवतीचा आवाज येतो, वहिनी वहिनी कुठे आहेस तू? तसा ध्रुव धानीकडे पाहत, आली तुझी कार्टून नणंद. धानी त्याला फटका मारत, बहीण आहे तुमची, चला जाऊया खाली. आणि जायला लागते आणि मध्येच थांबते. ध्रुव तिच्याकडे पाहत, काय गं काय झालं? अहो ते आई. ध्रुवला समजतं ती आतून घाबरलेली आहे. ध्रुव तिचा हात हातात घेत, नको घाबरूस चल खाली. आणि ते दोघं बाहेर येतात. रेवती आणि आई सोफ्यावर बसलेले असतात.
आणि धानी खाली मान घालून ध्रुवजवळ उभी असते. रेवतीने त्या दिवशी ध्रुवला समजावल्यामुळे त्याला आईबद्दल आज वेगळंच वाटत होतं. कारण खूप वर्षानंतर ते दोघं एकमेकांना असे समोरासमोर पाहत होते आणि आई ध्रुवकडे खूप प्रेमाने पाहत होत्या. ध्रुवला बघून त्यांना भरून आले होते. आणि आज ध्रुवची हालत पण तशीच काहीशी होती. तो हळूहळू चालत आईसमोर येऊन उभा राहिला. धानीचा हात पण त्याने सोडलेला नव्हता. आज त्याच्या डोळ्यात पण अश्रू होते. तो जवळ आला आणि त्याने धानीचा हात सोडून त्याच्या आईला घट्ट मिठी मारली. त्या मिठीसाठी त्याची आई पण खूप आतुर होती आणि खूप वर्षानंतर ध्रुव त्याच्या आईला जवळ घेत होता. दोघं पण रडत एकमेकांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होते. ते बघून धानी आणि रेवतीला पण भरून आले होते. ध्रुव त्याच्या आईचा चेहरा ओंजळीत घेत, आई मी खूप चुकीचा वागलो गं तुझ्याशी, माफ कर तुझ्या मुलाला. आई पण त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत, बाळा मी कधीच तुझ्यावर नाराज नव्हते. मला मनापासून असे वाटत होते की कधी ना कधी तू माझा स्वीकार करशील. बाळा मी खूप हॅपी आहे. आई मला तुझ्याशी बोलायची इच्छा व्हायची. मी तुला फोन पण करायला फोन हातात घ्यायचो, पण मी कधीच तुला फोन केला नाही. आणि तुला कळताच तू इथे माझ्याजवळ आलीस, ते पण तुझ्या मुलाला आणि सुनेला भेटायला. त्या दोघांना बोलताना बघून रेवती पण त्यांच्याजवळ जात त्यांचं मूड चेंज करण्यासाठी, आई मी पण आहे, नाहीतर या ब्रोमुळे माझ्याकडे दुर्लक्ष व्हायचं. तसे ते तिघंही हसतात आणि आई त्या दोघांना मिठी मारतात. आई आणि मुलाचं प्रेम बघून धानीला पण आनंद होतो. त्या दोघांना बाजूला करत, अरे आता तुम्हाला भेटून झाले. खरं तर इथे मी माझ्या सूनबाईला भेटायला आले होते. आणि त्या तिच्यासमोर येऊन उभ्या राहतात. आई समोर येताच धानी तिची मान खाली घालून उभी राहते. आईला तिची अवस्था बघून हसू येते. त्या तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात तशी ती चमकून त्यांच्याकडे पाहते. आज ध्रुवनंतर कोणीतरी एवढ्या प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत होतं म्हणून तिला भरून येतं आणि ती खाली वाकून आईंना नमस्कार करते. आई पण तिला आशीर्वाद देतात, अखंड सौभाग्यवती भव. आणि तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत, खरंच तू परीच आहे, म्हणूनच माझी सून आहेस. माझ्या मुलाची चॉईस खूप छान आहे. त्या ध्रुवकडे पाहत, ध्रुव आवडली बरं सूनबाई मला. आणि त्या तिला मिठी मारतात. आज धानीला पण खूप छान वाटत होतं. काही वेळाने त्या धानीला बाजूला करतात आणि ध्रुवकडे पाहत, ध्रुव एवढी नक्षत्रासारखी सून कुठे मिळाली तुला? नाही म्हणजे तू पळवून तर नाही ना आणली? असं असेल तर आधी सांग. नाही म्हणजे तुझे हिटलर पप्पा आधीच रागावले आहे. त्यांना जर समजले तू असे धानीला पळवून घेऊन आला आहेस तर काय होईल माहिती आहे ना? धानी घाबरून, नाही यांनी असं काहीही केलं नाहीये. मला पळवून नाही आणले यांनी. तिला असं गोंधळलेलं बघून आई, रेवती आणि ध्रुव पण खूप हसतात आणि धानी त्या तिघांकडे गोंधळून पाहते. धानीला तर काहीच कळत नव्हतं. ती हसत तिच्या रूममध्ये निघून जाते. ती गेल्यावर ते तिघे पुन्हा हसतात. आई ध्रुवच्या गालावरून हात फिरवत, धानी खूप छान आहे. मला आवडली माझी सून. आणि आज माझ्या सुनेमुळे माझा मुलगा आनंदी आहे यापेक्षा मला दुसरं काहीही नको. बरं तुझ्या रूममध्ये जा आणि माझ्या लाजलेल्या सूनबाईला घेऊन खाली ये. तसा ध्रुव हसत रूममध्ये जातो. इकडे धानी गॅलरीमध्ये उभी असते. चेहऱ्यावर खूप मोठं हसू असतं.
ध्रुव तिच्या शेजारी येऊन उभा राहतो पण तिला भान नव्हते. ती तिच्या विश्वास हसत असते. ध्रुव पण बराच वेळ तिलाच पाहत न्याहाळत असतो. तो हळूच तिच्या गालावर ओठ टेकवतो आणि त्याच्या स्पर्शाने ती भानावर येते आणि त्याच्याकडे पाहते आणि हसत त्याला घट्ट मिठी मारते. त्याच्या शर्टच्या बटनसोबत खेळत ध्रुव आईंनी माझा एवढ्या लवकर स्वीकार केला मला विश्वासच बसत नाहीये. आई खूप छान आहेत आवडल्या मला. ध्रुव पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत. खरंच खूप प्रेमळ आहे माझी आई आणि एवढ्या दिवस मीच तिच्यासोबत बोलत नव्हतो. खूप वाईट वागलो तिच्यासोबत. पण आता मला माझी चूक कळली आहे आणि मी आता आईला नेहमी आनंदी ठेवायचा प्रयत्न करेल. त्याचं बोलणं ऐकून धानीला पण आनंद होतो. बराच वेळ दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. तोच ध्रुवला काहीतरी आठवते आणि तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या डोळ्यात पाहत बायको आज मी खूप हॅपी आहे. आज माझी आई आणि मी जिच्यावर प्रेम केले ती माझ्यासोबत आहे आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. तो भान हरपून तिला किस करत असतो. धानी पण त्याला साथ देत असते. दोघांना श्वास घ्यायला त्रास होतो तरी ते किस करत असतात. काही वेळाने बाजूला होतात तशी धानी त्याच्याकडे पाहत अहो तुम्ही आता पण माझी लिपस्टिक खराब केली. ध्रुव मात्र तिला हसत असतो. धानी I love you खूप प्रेम करतो तुझ्यावर आणि तिला त्याच्या मिठीत कवटाळतो. तोच रेवतीचा आवाज येतो दादा वहिनी तुमचा रोमांस झाला असेल तर बाहेर या. तसे ते दोघं एकमेकांकडे पाहतात. ही बघ तुझी कार्टून नणंद आणि हसतात. बरं मी आधी जातो मग तू ये आणि लिपस्टिक नीट करून ये. ती पण त्याच्याकडे पाहत तुम्ही पण तुमचे ओठ पुसा. तसा ध्रुव त्याचे ओठ क्लीन करून बाहेर निघून जातो. काही वेळाने ती पण तिचा चेहरा नीट करून खाली येते. हळूहळू आई आणि तिची पण गट्टी जमते आणि ती आईसोबत पण बिनधास्तपणे बोलत असते. आज ध्रुवला पण खूप छान वाटत होतं त्याची आई, बहीण आणि लाडाची बायको त्यांच्यासोबत आहे म्हणून. ध्रुवला माहिती होतं रेवती आणि धानी बोलायला लागली तर शेजारी कोण आहे ते विसरून जातात आणि आता पण तसेच झाले होते. त्या दोघी बोलण्यात एवढ्या गुंग होत्या की शेजारी आई आणि ध्रुव आहे हे पूर्णपणे विसरून गेल्या होत्या. आई आणि ध्रुव एकदा त्या दोघांकडे पाहतात आणि डोक्याला हात मारून घेतात. जवळजवळ वीस मिनिट होतात तरी त्यांचे बोलणे सुरूच असते. शेवटी ध्रुव त्या दोघींच्या मध्ये जाऊन बसतो आणि म्हणतो गप्पा मारून तुमचे पोट भरले असेल पण आम्हाला जेवण करायचे आहे आणि बराच उशीर झाल्यामुळे पोटात खूप कावळे ओरडत आहे. जर तुम्हाला माझ्यावर आणि माझ्या आईवर दया येत असेल तर जेवायला जायचे का? त्याचे बोलणे ऐकून त्या दोघी हसतात आणि ते जेवण करायला जातात. सगळे मिळून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर ते हॉलमध्ये येतात. तोच ध्रुवला फोन येतो आणि तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. आई पण आराम करायला त्याच्या रूममध्ये निघून जातात. रेवती आणि धानी मात्र गप्पा मारत तिथेच बसतात. रेवती धानीला त्यांच्या फॅमिलीचे फोटो दाखवत असते. ध्रुवचे लहानपणाचे फोटो धानी खूप प्रेमाने पाहत होती. ध्रुवचा पण महत्त्वाचा कॉल सुरू असतो. इकडे या दोन्ही गप्पा मारण्यात एवढ्या बिझी असतात की बारा कधी वाजतात त्या दोघांना पण कळत नाही. इकडे ध्रुवचा कॉल संपतो आणि तो घड्याळाकडे पाहतो तर बारा वाजलेले असतात आणि धानी अजून आली नाही. म्हणून तो बाहेर येतो. पाहतो तर त्याची बडबड सुरू असते. त्याला मस्करी घ्यायची सुचते आणि तो जोरात धानी म्हणतो आणि त्याचा आवाज ऐकून दोघं घाबरून उभ्या राहतात. तो धानीकडे पाहत रूममध्ये ये एवढं बोलून आत निघून जातो. तो जाताच रेवती धानीकडे पाहत.
वहिनी सॉरी, माझ्यामुळे तुला ब्रो ओरडेल. बरं तू जा. आता धानी पण खूप घाबरली होती. ती घाबरत आत येते आणि दरवाजा बंद करते. ध्रुव तिची वाट पाहत बसला होता. ती येताच तिच्या समोर येऊन उभा राहतो. तशी ती घाबरून खाली मान घालते. त्याला तिचं हसू येतं तरी तो खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. तो काही बोलत नाहीये हे पाहण्यासाठी तिने चेहरा वर करताच ध्रुवने त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव बदलवले आणि तिला रागीट लूक दिला. तशी ती घाबरून पुन्हा खाली बघू लागली. त्याला ती अजूनच क्यूट दिसत होती. तोच त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढले. तशी ती त्याच्या डोळ्यात पाहू लागली तर तो हसत होता. त्याने तिला घट्ट मिठी मारली. धानी किती वेळ, मी कधीची तुझी वाट पाहतोय आणि तू एक त्या कार्टून सोबत बोलत बसली आहेस. अहो ते मी तुमचे फोटो पाहत होते. लहानपणी पण तुम्ही खूप हँडसम दिसत होता. ध्रुव हसून, मी आहेच हँडसम. बरं चल झोपायचं नाही का? हो झोपायचं आहे ना. मग अशीच साडीमध्ये झोपणार आहेस का? नाही अहो बदलवते ना. ध्रुव बारीक डोळे करत, मी मदत करू तुला? तशी धानी त्याला फटका मारते. तिला माहिती होतं आता ती तिथून त्याला सोडून पळाली तर तो सोडेल नाहीतर तिचं काही खरं नाही. आणि ती नाटक करत, अहो माझ्या पोटात दुखत आहे. तसा ध्रुव पटकन, कुठे दुखतंय, खूप त्रास होतोय का? तशी धानी पटकन पळत जाऊन बाथरूमजवळ जाते आणि हसत तिचा अंगठा उलटा करत टुकटुक म्हणते. ध्रुवला समजते तिने नाटक केले. तो ओरडून, यू तू ये बाहेर मग बघतो तुला. आता धानीला आतमध्ये चेंज करत असताना जास्त धडधड होत होतं कारण तिला माहिती होतं ध्रुव बाहेर जाऊन काय करेल. ती बराच वेळ आतमध्ये बसून राहते. एक दोन वेळेला त्याने तिला आवाज दिला होता. आता तिला बाहेर यावंच लागणार होतं. ती हळूहळू दरवाजा ओपन करते आणि बाहेर डोकावून पाहत असते तर तिला रूममध्ये ध्रुव दिसत नाही. तशी ती सुटकेचा श्वास सोडते. तोच तिच्या पोटावर त्याच्या हाताचा विळखा पडतो आणि जागच्या जागीच थांबते ती. डोळे मिटून घेते. ध्रुव तिच्या मानेवरून ओठ फिरवत, माझ्यासोबत मस्करी करतेस का? आता बघ तुझ्यासोबत काय करतो. आणि तो तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि तिला खाली झोपवून तो तिच्यावर येतो आणि पुन्हा तिच्या मानेवरून ओठ फिरवत असतो आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती शहारत असते. ध्रुव तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला मिठीत घेऊन झोपतो. तशी ती त्याच्याकडे पाहते. तो हसून, जास्त त्रास नाही देणार माझ्या बायकोला. झोप निवांत. पण तुला पनिशमेंट नक्की मिळेल. आता जास्त विचार करू नको, झोप. आणि तो त्याची मिठी घट्ट करतो. धानी मात्र विचार करत असते काय पनिशमेंट देतील. धानी आणि ध्रुवचे असेच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.